नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Apeksha masik यांचा जानेवारी फेब्रुवारी 2025चा युवा दिन विशेषांक प्रकाशित झाला होता. त्याची माहिती आपल्याकडे नव्हती. आता ते 21 वर्षांपासून नियमितपणे, म्हणजे वर्ष 2005 पासून नियमितपणे mahila दिन विशेषांक काढतात, प्रकाशित करतात. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की 8 मार्च हा जागतिक mahila दिन म्हणून साजरा केला जातो. तर याचं औचित्य साधून मार्च आणि एप्रिल 2025चा हा संयुक्त अंक असेल, mahila दिन विशेषांक. त्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांचं विचारमंथन घडवण्याचा प्रयत्न ते प्रत्येक mahila दिन विशेषांकात करत असतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्तृत्ववान आणि आदर्श कामगिरी करणाऱ्या महिलांच्या मुलाखती, परिचय आणि इतर माहितीसुद्धा देण्याचा ते प्रयत्न करत असतात. आता कोणते विषय आहेत ते पहा. महिलांची समाजातील विविध क्षेत्रातील कार्ये व इतर महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या, स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून समाजसेवा करणाऱ्या स्त्रिया, शैक्षणिक क्षेत्रातील महिलांची जबाबदारी आणि राष्ट्रीय कर्तव्य, कर्तृत्ववान महिलांची विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्ये, उद्योजक महिलांचे आदर्श, क्रीडा क्षेत्रातील महिलांसाठीच्या सुवर्णसंधी आणि यशस्वी महिलांचे आदर्श, महिलांचे राजकीय क्षेत्रातील महत्त्व व उत्तम कामगिरी, विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील महिलांचे योगदान आणि महत्त्वपूर्ण कामगिरी, कृषी क्षेत्रातील महिलांची कामगिरी, आरोग्य क्षेत्रातील महिलांचे महत्त्वपूर्ण योगदान, कायदा आणि सुव्यवस्था क्षेत्रातील महिलांचे महत्त्वपूर्ण योगदान, संरक्षण क्षेत्रातील महिलांचे आदर्श, हे विविध विषय आहेत. तर अशा महिलांविषयाच्या अनेक क्षेत्रातील विषयांवर काही तज्ज्ञ, अभ्यासक आणि लेखक, कवी आपले विचार मांडणार आहेत. तर आपल्याला जर आपले याविषयीचे लेख, कविता किंवा इतर उपयुक्त माहिती पाठवायची असेल तर आपण ती माहिती पाठवू शकतो व्हॉट्सॲप, ईमेल किंवा पोस्टाने. केव्हापर्यंत पाठवू शकतो तर 25 फेब्रुवारी 2025 या तारखेपर्यंत आपण ही माहिती पाठवू शकतो.
तर व्हॉट्सॲप नंबर ज्याच्यावर आपल्याला ही माहिती पाठवू शकतो आपण, त्याचप्रमाणे ईमेल ID आणि कार्यालयीन पत्ता म्हणजे जर पोस्टाने पाठवायचं असेल तर ही सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सर्व विषय हे स्क्रीनवर दिलेले आहेत. 25 फेब्रुवारी म्हणजे 10 दिवस आहेत अजून आपण लेख लिहिण्यासाठी वगैरे, आणि विषय म्हणजे भरपूर विषय दिलेले आहेत त्यांनी. तर आपण या कोणत्याही विषयावर लेख लिहून त्यांना पाठवू शकतो, व्हॉट्सॲप, ईमेल किंवा बाय पोस्ट. तर हे जे आवाहन आहे हे श्री दत्तात्रय उभे जे संपादक आहेत आणि डॉक्टर संजय जगताप जे सहसंपादक आहेत Apeksha मासिकाचे, त्यांनी हे आवाहन केलेलं आहे. तर जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त मार्च एप्रिल 2025चा हा संयुक्त महिला दिन विशेषांक असेल. तर खूप खूप शुभेच्छा या लेखनासाठी. भरपूर विषय असल्यामुळे भरपूर आपल्याला पर्याय पण आहेत कशावर लिहायचं ते, आणि खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.